महाराष्ट्रासाठी नुकतंच cricket तो खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि खूप चांगलं लेदर cricket तो खेळलाय केदार जाधव यांच्या नेतृत्वाखाली. केदार जाधवकडे नेतृत्व आहे महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचं, तो कॅप्टन आहे. रत्नागिरी जेट्ससाठी देखील चांगलं cricket खेळताना दिसला. अजिंक्य रहाणे स्टँड मध्ये देखील प्रेक्षक आहेत. स्मृती मंधाना स्टँड देखील पूर्णपणे पॅक आहे. पुन्हा एकदा विजय पावले सज्ज होत असताना पुढचा बॉल घेऊन फुलरलेचा बॉल होता, बॅटची कडा घेतली, पुन्हा एकदा बॉल ट्रॅव्हल होतोय फ्लाय स्लिप मध्ये, तिथे एक धाव मिळेल फलंदाज कृष्णा सातपुतेला. दुसरं षटक सुरू आहे, धावा झाल्या पंधरा. लक्ष या मॅच मध्ये बावीस चेंडू आणि एकोणसत्तर धावा. बावीस बॉल एकोणसत्तर धावांची अजूनही आवश्यकता आहे. जिथे जागा मिळेल तिथे प्रेक्षक आता आलेले आहेत. बाउंड्री लाईनच्या अगदी जवळ सर्व स्टँड, चौदा स्टँड पॅक झालेले आहेत. तिथे दहाच असायचे ब्रिगेड कॉलनी ग्राउंडवर, हे चौदा स्टँड आहेत ते देखील पॅक झालेत. एवढी प्रचंड गर्दी आहे. ऑन साइडला दिशा दिली आहे, स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक पायाने फुटबॉल खेळतोय, बॉल अडवलाय. चांगलं क्षेत्ररक्षण, त्याची आवड संदीप पाटील यांनी देखील आहे. फुटबॉल चांगलं क्षेत्ररक्षण ते करत असताना क्षेत्ररक्षक हा आमचा समालोचन कक्षाचा विभाग, जिथून मी कुणाल दाते, माझ्याबरोबर आहेत दीपक पाटील कळसपेचे, आमचे दोन गुणलेखक मित्र रोहित पाटील आणि नरेश पाटील. चांगलं गुणसंख्यांक लेखन हे करत असताना आपल्याला पाहायला मिळाले आमच्या या कॉमेंट्री बॉक्स मधून. विजय पावले गोलंदाजीसाठी बॅटिंग घेण्याचा निर्णय घेतलाय वडवली संघाने नेक्स्ट मॅच मध्ये. हेलिकॉप्टर स्ट्रोक मारण्याचा प्रयत्न आहे, परंतु तिथे फिल्डर आहे, स्ट्रेट खेळलाय, धाव इथे मिळताना दिसणार नाही कृष्णा सातपुतेला. सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिवाळा तालुका आणि त्या तालुक्यातून मांगले गावाचा खेळाडू आहे विजय पावले. प्रचंड मेहनत घेतली आहे खेळाडूने. टेनिस बॉल cricket पासून सुरुवात करत असताना आता लेदर cricket देखील तो गाजवतोय एमसीए साठी, महाराष्ट्र क्रिकेट संघटनेसाठी. वीस बॉल अडुसष्ट धावा. विजय पावलेच्या विरुद्ध फॉलिंग स्वीप, बॉलला पाठवलंय फाईन लेग बाउंड्री लाईनच्या दिशेने, धावा मिळतील चार. येतो कृष्णाच्या बॅटमधून चौकार.
शान से करेंगे सबका स्वागत, शान से करेंगे सबका स्वागत।
कमालीचे इम्प्रोव्हायझेशन पाहायला मिळालं या फटक्यामध्ये, अक्षरशः ऑफस्टंपच्या बाहेर आणि पेटंट आहेत. नेहमीच कृष्णा तुम्हाला असेच पद्धतीचे फटके खेळत असताना अनऑर्थोडॉक्स खरं तर पाहायला मिळतात आणि खूपच चांगला फटका कृष्णाने या ठिकाणी सादर केलाय.
चांगली बॅटिंग कृष्णा सातपुतेची. चौकार त्याच्या बॅटमधून आतापर्यंत चार त्याने मारले. चौकाराचा पाडा बोलते त्याची बॅट असं वाटतंय. चार चौकार त्याने ठोकले.
एक आपण अजून एक ड्रॉ घेतो, कारण दहा मिनिटाचा वेळ गेलेला आहे, आणखी प्रेक्षक इथे आलेले नाहीये. तर आपण अजून एक ड्रॉ कंपनीमध्ये कूलरचा पुन्हा ड्रॉ असणार आहे. तुळशीरामजी चौधरी.